नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, माझी आता आंघोळ वगैरे झाली आहे. मस्त केस बसत धुवून आंघोळ केली, केस ओढलेत म्हणून असंच बांधलेत. तर चला आता पहिलं जेवण करायचे. आताच आंघोळ झाली, कपडे धुवून टाकले. आता घासाची भाजी न्यायला आले, थोडी भाकरीसोबत खायला मस्त लागती कवळी कवळी भाजी. तर ही बघा भाजी मस्तपैकी. फोन आला, व्हिडिओ कट करते जरा. भाजी छान अशी आहे. तर आता मी घेऊन जाते भाकरीसोबत खायला मस्त कवळी कवळी भाजी. आता संध्याकाळी मच्छी बनवायची. मच्छी आणायला पाठवणार आहे दादाला, दादा घेऊन येते जाऊन, पैसे देईन त्यांना मच्छी आणायला. तर आईने बनवली कोबी, मला नाही खाऊ वाटत कोबी. लाल मिरच्याची चटणी वाटली. तर मी आता चटणीसोबतच भाकर खाणार आहे थोडीशी आणि आराम करणार, झोपणार. आता बघा व्हिडिओ काढायचेत का नाही काढायचेत ते ठरवते आता जेवण केल्यावर. आता एवढी भाजी घेतली मी भाकरीसोबत खायला. इकडे घासामध्ये आले होते आणि भाजी घेऊन चालले. आता केस कसे झालेत माझे, वल्ले केस आहेत सगळे बांधलेत मी. आणि ऊन मस्तपैकी लागते, भारी वाटतंय उन्हामध्ये. आणि भाजी चालली आता घेऊन, जेवण करायचं आहे मला. तर गावाला का मस्तपैकी ऊन बरं वाटतंय जरा उन्हात. आणि मुंबईला ऊनच नाही, उन्हासाठी तरसत आहे माणूस असं उन्हात बसायला. कुठं ऊन असेल कुठं बसावा, बरं वाटतंय जरा मोकळ्या हवेत, मोकळं वातावरण. जरा तब्येत बरी नव्हती मागं 2-3 महिने, म्हणलं चला आता 2 दिवस जाऊन यावा जरा फ्रेश वातावरणात. काय रे, काय ग, काय ग, तुला घासाची भाजी आणली मी, खायची का तुला बघ. तर चला जेवण वगैरे करते आता. आणि भाजी कोणाकोणाला आवडते घासाची नक्की सांगा. भाकरीसोबत कच्ची पण खातेत आणि बनवून पण खातेत हिरव्या मिरचीमध्ये. तर चला आता जेवण करते. जेवण करते मी आता. तुमचं झालं का दुपारचं जेवण? माझं चाललंय आता जेवण. 1-1.5 वाजत आलं आता. चार्जिंगला लावावं लागेल मोबाईल. हां, दिवसभर आहे का लाईट आता? भाकरीसोबत घासाची भाजी कच्ची, कोणाकोणाला आवडते नक्की सांगा, छान लागते.
दरवाजा लागला बाय. अंधार होतोय लय. मस्त निवांत झोप घेते आता झाडाखाली जाऊन.